कितवा कितवा भाग आहे? कितवा अंक? कितवा? तिसरा?
पहिलाच आहे अजून.
पहिलाच.
प्रवेश चौथा. प्रवेश चौथा, स्टार्ट.
ओके. अजिंक्य नाट्यमंडळ, अजिंक्य नाट्य मंडळ दुसाळे, डायरेक्टर सन्माननीय विजय टेलर, मधुकर गायकवाड अण्णा.
बांधवाचे ग्रामपंचायत कर्मचारी यशवंतराव यांच्याकडून 50 रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
परमेश्वरा, परमेश्वरा, काय निष्ठुर झालायस माझ्यावर. लक्ष्मी गेल्यापासून हा घराला घरपण राहिले नाही.
बस.
का म्हणून माझ्या एवढा छळ केलायस परमेश्वरा? ह्या जगात न्याय उरला नाही, न्याय उरला नाही. अरे, तुझ्या दरबारात न्याय आंधळा झालाय, आंधळा. तू सांग, तू सांग, आता मी कुणासाठी जगू? अरे, पोटी पोरबाळ नाही म्हणून शनी दोन्ही भावांना लेकरासारखे प्रेम केले.
अहो, अतिशय पहिल्या भाग आहे.
सूर्याजीनं उपकाराचं चांगलंच काम.
लय मोठा आहे मग नाटक.
घरदार जमीन जुमल्याविषयी माझ्या ज्या अपेक्षा होत्या त्या धुळीस मिळवल्या. साऱ्या इच्छेतिची राख रांगोळी केली. अहो, संसार थटायचा सोडून शनी एका तमाशगिरीच्या नादी लागला आणि गावातल्या तरण्या ताट्या पोरींची आबरू लुटू लागलाय आणि गावात तोंड दाखवाय जागा राहिली नाही. परमेश्वरा, हे साधं डोळ्यानं पाहण्यापेक्षा माझा जीव का घेत नाही?
अरे मर मर थेरड्या, तू जीव जीव जगून तरी काय उपयोग?
पण सूर्याजी, अरे तू केव्हा आलास?
अरे, माझ्या आबरूवर गोकुळी फुले उधळत होता तेव्हाच आलोय. पण हे बघ दादा, जर तुला या घरात राहायचं असेल तर तुला माझा हुकूम पाळावा लागेल. मी जे काही घरात चांगले वाईट करीन ते फक्त उघड्या डोळ्यानं पाहत राहायचं. नाहीतर एकदा का या सूर्यानं आग ओकायला सुरुवात केली तर त्या आगीत जळून भस्म व्हाल. आता माझ्या कामावर टाकता येते भाना सुद्धा जरा.
अरे दादा, वहिनीचे दागिने कुठे आहेत रे?
सूर्याजी, अरे तुला कशाला पाहिजे ते दागिने? अरे लक्ष्मी म्हणायच्या अगोदर मी ते दागिने विकून टाकले आणि पैसे आणले.
अरे चोप हरामखोरा, तोंड वर करून खोटं बोलला तर जीभ मुळासकट उपटून काढीन. बोल, कुठे आहेत पैसे? कुठे आहेत पैसे?
अरे अरे राजेशला कॉलेजची फी भरायची होती.
अरे राजेशची फी भराय पैसे दिले का बँकेत टाकले? ए, खरं खरं सांग, माझ्या जीवात थेट टाक तुझा.
सूर्याजी, मार मला मार. अरे पाहिजे तर जीव घे, पण ह्या दादाचा शबूत खोटा ठरणार नाही.
दादा, खोटं बोलून दागिने लंपास करू नकोस. अरे मला फसवणारा या जगात जन्माला यायचे अजून. खरं सांग, कुठं आहेत दागिने?
सूर्याजी, अरे लक्ष्मी शपथ सांगतो, अरे मी दागिने विकून टाकले. अरे त्यासाठी माझा जीव घेतला तरी चालेल, पण ही लबाड बोलणारी अवलाद नाही रे. अरे थोडा विश्वास ठेव माझ्यावर.
अरे केसानं गळा कापणारी तुझी अवलाद म्हणे विश्वास ठेव. अरे सख्या भावाला फसवाय निघाली, लाज नाही वाटत तुला? दादा, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला मी संपूर्ण पॅनेल उभं केले. अरे 10च्या 10 मेंबर निवडून आणून या गावचा सरपंच मी होणार आहे. त्यासाठी मला पैशाची गरज आहे.
सूर्याजी,
अरे आता माझ्या कमावर जगताय, याची जरा लाज बाळगा.
सूर्याजी, अरे आता माझ्याजवळ एक दिमडी सुद्धा नाही.
तुझ्याजवळ पैसे नाही? अरे मग असं कर की दादा, ती जमीनच घाण ठेव. आता असं कर, त्यापेक्षा ती इस्टेटच माझ्या नावावर कर, मग मी बघतो काय करायचं.
सूर्याजी, सूर्याजी, मग पाहिजे तर माझ्या नावचा हिस्सा तुझ्या नावावर करीन, पण राजेशचा नावचा हिस्सा मी तुला कदापि देणार नाही. आणि तुझ्या सारी इस्टेट तुझ्या नावावर करायला मला शक्य होणार नाही.
<laughs> शक्य नाही? अरे दादा, या सूर्याजीला कुठलीच गोष्ट शक्य नाही. हा, आता बोल, सर्व इस्टेट माझ्या नावावर करणार आहेस का नाही?
नाही सूर्याजी, नाही. अरे मला मारू नको सूर्याजी, मला मारू नको. पाहिजे पाहिजे तर तुझा पाय धरतो.
अरे हाय, थांब, तुझी जबान तशी खोलणार नाही हे ठाव आहे मला.
मेला, मेला, मेला,
थांब! बोल, जमीन माझ्यावर करणार आहेस का नाही?
मेला, मेला. पाणी, पाणी, कुणीतरी मला पाणी द्या रे, पाणी द्या, कुणीतरी मला पाणी द्या.
अरे दादा, तुला पाणी पाहिजे? अरे मी तुला पाणी देणार, थांब दादा.
लक्ष्मी, लक्ष्मी, पाणी, पाणी, पाणी,
ए दादा, जमीन नावावर करणार का? ए पाणी देतो तुला, जमीन नावावर करणार ना?
पाणी द्या रे, पाणी,
दादा पाणी दे.
पाणी, पाणी, पाणी दे रे, पाणी, पाणी दे रे, पाणी.
दादा पाणी पाहिजे तुला, जमीन नावावर करणार. अरे हात, अरे अन्न पाण्या वाचून टाचा घासून मारीन, हे लक्षात ठेव.
पाणी, लक्ष्मी, पाणी. मेला, मेला.
दादाचा कळ घेऊन या सूर्याजीला कुणी शिवाशाप द्यायचा प्रयत्न करायचा नाही.
देवा,
या सूर्याजीशी गाठ आहे काय? नायक नाही.
देवा,
दादा, दादा काय झालं तुम्हाला? दादा, दादा उठा. कुणी तुमची अशी अवस्था केली दादा? नाव सांगा त्या हरामखोराचं, जीवच घेतो.
अरे देवा, देवा, अगं ऐक ग.
दादा, काय झालं तुम्हाला?
दादा, दादा कुणी तुमच्यावर हात उचलला? फक्त नाव सांगा, जीवच घेतो साल्याचा.
नाही, नाही, मी नाव सांगणार नाही, कोणाला नाव सांगणार.
दादा, वहिनीची शपथ आहे तुम्हाला, फक्त एकदाच नाव सांगा.
राजेश, राजेश, अरे काय सांगू पोरा, सख्या भावानं सूर्याजीनं माझ्यावर हात उचलावा. अरे पोरा, मला सांगाय सुद्धा लाज वाटती.
मालक, लय वाईट झालं बघा. देवासारख्या माणसावर हात उचललाय, पण असं घडाय नको होतं.
दादा, बापून तुमच्यावर हात टाकला. अरे सूर्याजी, तुला बापू म्हणायला सुद्धा लाज वाटायला लागली. अरे माझ्या देवगिरी दादावर हात टाकलास काय? पण तोच हात मी मुळासकट उपटून काढेल, एवढं लक्षात ठेव. अरे बापासारख्या भावाला मारायला तुला लाज कशी वाटली नाही?
राजेश, हो पोरा, शांत हो.
दादा, मला बापूच या भागानं अजिबात पटलेलं नाही. माझ्या काळजाला आग लागल्या दादा, माझ्या काळजाला आग लागली.
धाकलं मालक, शांत व्हा. लय भांडणे वाढवून तरी काय उपयोग आहे?
राजेश, राजेश पोरा, अरे डोसक्यात राग घालू नकोस. असू दे पोरा. अरे मी आता पिकलं पान कवा तरी गळून पडायचंच आहे. जे नशिबात आहे ते घडायचं. अरे माझ्या दैवाचंच फास पलटले, त्यात तू तरी काय करणार आहे? त्या घरात जे घडून आहे ते घडायला लागले. त्याबद्दल तू जास्त विचार करू नकोस पोरा. चिमण्या, चिमण्या, आता तू मळ्याकडे जा. अरे बेंद्याच्या मळ्याला पाणी धरायचंय, जा आता तू.
दादा, मी मळ्याकडे जाऊन पाणी धरतो. धाकलं मालक, त्यांच्या पाऱ्याला फेरफटका मारायला या.
चिमण्या, तू मळ्यातच थांब, संध्याकाळी मी येईन फिरत फिरत माझ्याकडे.
बर, लवकर या, जातो मी.
दादा, पण बापून तुम्हाला मारायचं कारण तरी काय होतो?
अरे सूर्याजी निवडणुकीला उभा राहिलेला आहे. तो मला निवडणुकीसाठी पैसा मागत होता. मला पैसे दे, नाही तर सारी इस्टेट माझ्या नावावर कर. मी त्याला नकार दिला, म्हणून त्यानं माझ्यावर हात उचलला.
असं काय? अरे सूर्याजी, या निष्पाप गोगलगायला मारून काय साध्य केलंस?
हा.
अरे तुला इस्टेट पाहिजे तर माझ्याकडून घे, पण दादाला मारून भावाभावात वैर निर्माण केलेस.
बोला की. हा, बोला की.
अरे घराण्याच्या आबरूला कलंक लावलायस. अरे हलकट माणसा, वहिनीला जाऊन अजून 2 महिने झाले नाहीत आणि तू दादाशी असा वागलास.
हा, या या या. या मग बघू. हा. हो.
अरे तो आमचा भाऊ नसून वैरी आहेस, वैरी.
हो, मग नाटक बघतोय की.
राजेश, अरे राजेश, अरे सूर्याजीला वाईट वांगळ बोलू नकोस.
नाटक बघतोय. हा, या या या, लवकर या जरा.
अरे कसलाही असला तर तो आपला पाठचा भाऊ आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
अरे बाबा, जगत बदलत चाललंय तर तो त्यात काय करणार आहे?
हा, या या. चालेल.
नाही दादा, तो भाव मला लायकीचा नाही, पण त्याची आरावी मी चालू देणार नाही.
हो, सांगितले सांगितले. हो हो. चालतंय चालतंय, हां.
जमिनीसाठी त्याला मी कायद्याच्या कचड्यात पकडून आयुष्यभर तुरुंगात खडी फोडायला लावीन.
राजेश, तुला हे बोलणं शोभत नाही बर का. अरे तू वकील झालायस म्हणून भावाला तुरुंगात टाकणार आहेस काय रे? अरे पोरा, तुझ्या अशा वागण्यानं तुझ्या वहिनीच्या आत्म्याला शांती लागेल का? अरे मी माझ्या आयुष्यात फार सुखदुःखाच्या यातना भोगलेल्या आहेत. असू दे पोरा, नीट विचार करून वाग.
दादा, तुमचं म्हणणं खरं आहे, पण आपला बापू असा घरात का वागतो हेच मला समजत नाही. आज त्याच्या अशा वागण्याने एक दिवस आपल्याला घर, संसार, वैभव या सर्व गोष्टींना मुकावं लागेल.
राजेश, अरे तुझं म्हणणं पटतंय मला, पण घरात एखादा माणूस खट्याळ निघाला म्हणून शनी त्याला तोडायचं नसतं. अरे बाबा, किती झालं तरी रक्ताची नाती तुटत नाहीत.
दादा, पण आपला बापू रक्ताची नाती हळूहळू विसरायला लागलाय.
अरे राजेश, शहाण्या माणसानं रक्ताची नाती जोडायची असतात. अरे भल्या भल्यांना संसाराचं कोडं सुटत नाही, त्यात आपल्या पामराची काय दशा असणार?
तुमचं म्हणणं खरं आहे दादा. बराच वेळ झालाय, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. तुम्ही घरात विश्रांती घ्या, मी माळ्याकडे जाऊन येतो. चला दादा.
चल बाबा, चल बाबा, चल. तूच आहेस म्हाताऱ्याची काठी, चल.
परमेश्वरा, आजपर्यंत आम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवलंस. मी या सरपंचकीची या निवडणुकीला उभा आहे. निवडणुकीत मला विजयी कर, मला यश दे. जय काली माता.
पर्याजे सांगितल्याप्रमाणे काम फत्ते करून आलोय.
कोण पिर्या?
होय मालक, मी पिर्या रामोशी आहे. कालच्या दरोड्यातला ऐवज घेऊन आलोय.
शब्बास माझ्या दोस्ता. पिर्या, तुझ्या कामगिरी आपण जाम खुश आहे. <laughs>
मालक, ऐवज बघून खुश होणार ठवाया माझनी, पण केलेल्या कामाचा आधी मोबाईलला टाका, नाहीतर सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात गाजणार आहे पिर्या रामोशी आहे.
जरा दमान घे पिर्या. अरे पैसा कुठे जातोय का? तुझ्या तुला कामाचा मोबदला मिळाला म्हणजे बस ना. पण आताच नाही पिर्या, अजून एक महत्वाचं काम बाकी आहे बघ.
मालक, ते काम होईल, पण केलेल्या कामाचा आधी हिशोब चुकता करा, नाहीतर तुमची सारी काळ कारस्थानं गावाला ओरडून सांगेन.
पिर्या, अरे एवढा भडकू नकस.
हा घे तुझ्या कामाचा मोबदला.
लकडीशिवाय मकडी वळत नाही, त्यालाच म्हणायचं. बोला मालक, कामाचं बोला.
अरे हे बघ, गावात चोरा माऱ्या जाळपोळ सतत झाली पाहिजे. गावाला हैराण करून सोड. हरामखोर मला निवडणुकीत विरोध करतात काय, पण एकेकाला हैराण करून सोडतो. अरे सांगितलेलं काम चोख झालं पाहिजे.
मालक, हे काम झालंच म्हणून समजा. दिलेला शब्द पाळणारी रामोशाची अवलाद आहे.
अरे इकडे हे काम पत्ते झालं पाहिजे बघ.
काम फत्तेच होणार. तुमच्या तुकड्यावर जगतोय, पण मालक पैशाचं काय?
पैसे? <laughs> अरे काम चोख पैसा रोख पिर्या. बोल किती हवेत पैसे तुला?
ठरल्याप्रमाणे फक्त 5000.
फक्त 5000? काम झाल्यावर भेट. पैशाची काळजी करू नकोस. जा आता कामाला लाग.
मालक, काम झाल्या बिगर तोंड दाखवणार नाही. जातो म्या. जय काली माता.
जय काली माता. <laughs> मेऱ्या रामोशी, अरे टाकल्या तुकड्याचा धनी तू. अरे एकदा का गावचा सरपंच झालो की बस सारा गाव माझ्या मुठीत. अरे मग बघतो कुणाची हिंमत आहे या सूर्याजीला अडवण्याची. आणि जर कोणी आग ओकणाऱ्या सूर्याजीला विरोध केलास, एकाच बंदुकीच्या गोळीत फडफडायला लावीन. अरे माझे सख्खे भाव मला विरोध करतात काय? पर बेट्यानो, अरे तुमचा सुद्धा काट्यानं काटा नाही काढला आणि साऱ्या इस्टेटीचा मालक हा सूर्याजीच होणार. <laughs>
अहो, मालक, मालक.
कोण चिमण्या? अरे एवढा धापाटा टाकत का आलास? काय वाघ बीग लागला का काय तुझ्या बाजू?
अहो, मालक, वाघ मागे लागलेला परवडला, त्या शिपुर्ल्याची जात नाही बघा. तुमच्याकडे गुहीत येताना पोलिसांनी मला बघितलं, त्यांचा डोळा चुकून लपत छपत बघा तुमच्याकडे आलूया.
अरे एवढं महत्वाचं काम काय होतं? मग जेवढं पळत त्याला महत्वाचं तरी काय काम?
अहो मालक,
अगदी महत्वाचं काम आहे बघा. अहो, म्हणून तर एवढ्या गडबडीनं आलोय बघा तुमच्याकडे.
अरे सांग की लवकर.
अहो मालक, गावात तमासगीर मंडळी आल्यात. अहो, म्हणून साऱ्या गावकरी मंडळी तुम्हाला बोलवाय पाठवलंय.
अरे का ह्यात काय विशेष? अरे त्यांची मळ्यातल्या घरात राहण्याची सोय करायची.
आता हे काय विचारणं झालं वय?
मग?
अहो, त्यांना वाड्यावर कुठूनच आणूया. अहो मालक,
तर
बाय लय चिकनी, आज लय चिकनी आहे बघा, अगदी स्वर्गातील अप्सराच.
असू दे असू दे. अरे बाय बघितली की पागळणारा तुम्हाला ठवाय.
पण आम्हाला कोण व चान्स देणार मालक?
तुला चानच पाहिजे?
ओय!
ठीक आहे, चानच बस.
गेल्या गेल्या.
चल माझ्या बरोबर.